नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपलं Best Cooking या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. तुम्ही सर्वजण कधी ना कधी शेगावला गेलेच असणार. तिथलचा सुप्रसिद्ध प्र पदार्थ म्हणजे कचोरी. आज आपण ती खस्ता कचोरी कशी बनव बनवली जाते ती बघणार आहोत. त्यासाठी लागणारे आपण साहित्य पाहू. मूग डाळ आपण अर्धी वाटी घेतलेली आहे आणि ती दोन तास भिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ओल्या हिरव्या मिरच्या तीन ते चार, एक इंच आलं, कसुरी मेथी, जिरं बारीक केलेलं, धणे बारीक केलेले, बडीशेप बारीक केलेली, हळद, गरम मसाला, लाल तिखट, लिंबाचा रस, ओवा, बेसन पीठ घेतलेले आपण तीन चमचे, साजूक तूप घेतलेले पाव वाटी, चवीपुरते मीठ, मै मैदा दोन वाटी घेतलेले आहे, बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि हिंग. त्याचबरोबर आपण चटणीसाठी चिंच, गूळ व पाणी घेतलेले आहे. दोन वाटी मैदा आपण परातीमध्ये काढून चाळून घेतलेला आहे. चवीपुरते आपण मीठ टाकूया. त्याच्यानंतर हा ओवा हाताने थोडासा असा चोळून त्याच्यामध्ये टाकायचा आहे पिठामध्ये. हे पाव वाटी साजूक तूप होतं ते टाकायचे. आपण हे पूर्ण तूप पिठाला एकसारखं असं चोळून घेऊया. एकसारखं त्याचं लगदा बनवायचं आहे. पूर्ण पिठाला हे तूप लागलं गेलं पाहिजे. हे पहा मैत्रिणींनो, आपण एक मिनटं हे पीठ चांगलं एकजीव केल्यामुळे सगळं पीठ एक एकसारखं झालेलं आहे. आता आपण त्याची हे पिठाची मूठ बनते आहे आणि दाबली की लगेच फुटत आहे. आता अशा स्टेजला आपण त्याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहोत. पण पाणी अगदी थोडं थोडं मिक्स करायचं आहे, जसे लागेल तसे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, हे पाच मिनटं मी अशा पद्धतीने पीठ मळलेलं आहे. छान पद्धतीने हे मळून झालेलं आहे. आता आपण हे रेस्टसाठी दहा मिनटं ठेवूया. तुम्ही पाहू शकता मी कढईमध्ये तीन चमचे तेल टाकले होते आणि ते कडक झालेले आहे. आता आपण त्याच्यात हिरवी मिरचीची, आलं हिरवी मिरचीची पेस्ट टाकत आहे. ते थोडीशी परतून घेऊ. थोडेसे मीठ ॲड करायचे, कारण की मिरचीचा ठसका होणार नाही मग.
मिरची अशी मस्तपैकी थोडीशी परतून झाली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा बडीशेप, एक चमचा धणा पावडर हे टाकून सर्व मसाले असे मिक्स करायचे. थोडीशी हळद, पाव चमचा हिंग, लाल तिखट चवीनुसार, पाव चमचा गरम मसाला आणि तीन चमचे आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे ते टाकून मस्तपैकी बेसन हे छान भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर सुवास येईपर्यंत. तुम्ही पाहू शकता बेसनाचा असा मस्तपैकी वास आलेला आहे, म्हणजे बेसन हे छानपैकी भाजले गेलेलं आहे. आता आपण ही मगाशी मुगाची डाळ ही बारीक करून घेतली मिक्सरमध्ये, ती जास्त पेस्टही नाही केली तिची बारीक आणि जाडही नाही, अशा पद्धतीने आता आपण ही त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. चटणी थोडीशी परतून झाली की आपण पुन्हा दोन चमचे त्याच्यामध्ये तेल ॲड करूया. आता आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. आपण अगोदरही मीठ टाकले त्याच्यामुळे आता थोडंच टाकायचं आहे आणि पाच मिनटं चांगली परतून घ्यायची ही चटणी. यामध्ये आता आपण लिंबाचा रस हा ॲड करूया. पुन्हा आता आपली चटणी तयार होत आलेली आहे, तर त्यामध्ये आपल्याला ही कसुरी मेथी टाकायची आहे. पुन्हा एकसारखं परतून घ्यायचा आहे मसाला. त्यामध्ये एक मी बेकिंग पावडर ॲड करणार आहे, त्यामुळे कचोरीमधून एकदम टम्म फुगणार आहे आणि हलवाई स्टाईल होणार आहे. गॅस आपण आता बंद करूया. बेकिंग पावडर पुन्हा चटणीला व्यवस्थित लागले गेली पाहिजे. कचोरीसाठी चिंच गुळाची चटणी बनवणार आहे, तर ते एका भांड्यामध्ये पाणी टाकूया आपण. अर्धी वाटी ही चिंच घेतलेली आहे ती ॲड करूया. पाव वाटी गूळ घेतलेला आहे तोही टाकूया त्याच्यामध्ये.
कचोरीमध्ये भरण्याचे हे सारण आता थंड झालेलं आहे. तर आपण त्याचे छोटे छोटे आपल्याला आवश्यकतेनुसार आपण त्याचे गोळे बनवूया. तर त्यासाठी अगोदर हाताला थोडंसं पाण्याचा हात लावून घेऊया आणि आपल्याला आवश्यकतेनुसार त्याचे हवे तसे आपण गोळे बनवून ठेवू. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, दहा मिनिटांनंतर हे चिंचगूळ पूर्णपणे शिजलेले आहे. त्यामध्ये आपण तिखट मीठ आता घालणार आहोत. एक चमचा तिखट, चवीनुसार मीठ. पुन्हा आपण दोन मिनिटे शिजवून घेणार आहोत. नंतर गॅस बंद करणार आहोत थंड होण्यासाठी. चला तर आता आपण पीठ भिजले का ते पाहू. हे पहा, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, पीठ अगदी छान असे भिजलेले आहे. आपण ते आता परातीमध्ये घेऊया त्याचे गोळे बनवण्यासाठी. हे पहा, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं पीठ भिजलं गेलेलं आहे. आता आपण त्याचे गोळे बनवणार आहोत. चला तर आपण मग आता कचोरी बनवण्यासाठी सुरुवात करूया. ते पहिले कळकळाने प्रेस करून मध्यभागी जाड राहील असेच ठेवूया. कचोरीचे मधले सारण आपण ह्या पारीमध्ये भरणार आहोत व कडेकडेने प्रेस करून मध्ये टाकणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता कचोरीचे पूर्ण सारण हे मध्यभागी आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने बंद करून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर ह्या तळ हातावर आपल्याला ही थोडीशी अशी प्रेस करायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्या ह्या सात कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण तळण्यासाठी घेऊया. आपण तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता ते गरम झाले का काय पाहूया. हो, एकदम योग्य स्टेजला झालेलं आहे. आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा, गॅस अजिबात मोठा करायचा नाही आणि त्याच्यामुळं कचोऱ्या एकदम व्यवस्थित तळल्या जाणार आहेत.
तुम्ही पाहू शकता की कचोरीला किती मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे आणि ह्या स्टेजपर्यंत कचोरी तळून घ्यायची आहे. नंतर आपण काढून घेऊया. चिंच गुळाची चटणी आता आपण मिक्सरमधून तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली चिंच गुळाची चटणी ही तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली कचोरी किती छान प्रकारे तयार झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.